भाजप नेते किरण ठाकरे विधानसभेच्या मैदानात, कर्जत विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत आहे. कर्जत मतदारसंघात शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार असले तरी आगामी निवडणुकीत थोरवे यांना महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि भाजप उमेदवारांच्या आव्हानांचा सामना करावा लागण्याची शक्यता असून भाजप नेते किरण ठाकरे यांनी कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे.
भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे कर्जतमधून विधानसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. किरण ठाकरे भाजपचे प्रमुख नेते आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू आहेत. रवींद्र चव्हाण यांनी किरण ठाकरे यांना शंभर कोटींहून अधिकचा निधी विकास कामांसाठी दिल्यानंतर किरण ठाकरे हे नाव कर्जत मतदारसंघात चर्चेत आले. रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून मोठा निधी आणत किरण ठाकरे यांनी कर्जत आणि खालापूर तालुक्यात विकास कामांचा धडाका लावला आहे. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती अस्तित्वात असून भाजप आणि राष्ट्रवादी पक्ष महायुतीत असताना किरण ठाकरे यांना विधानसभा निवडणुकींचे वेध लागले आहेत. कर्जत मतदारसंघात शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार आहेत, मात्र तरीही या मतदारसंघावर भाजपकडून दावा केला जाण्याची शक्यता आहे. किरण ठाकरे यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडण्यात यावा अशी मागणी भाजपकडून केली जाईल असे बोलले जाते. माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरेश लाड कर्जत मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असतील अशा चर्चा होत्या. मात्र गेली काही दिवस किरण ठाकरे यांनी मतदारसंघात संपर्क वाढवला असून विधानसभेवर दावा ठोकायची तयारी सुरू केली आहे. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत आहे. कर्जत मतदारसंघात शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार असले तरी आगामी निवडणुकीत थोरवे यांना महायुतीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि भाजप उमेदवारांच्या आव्हानांचा सामना करावा लागण्याची शक्यता असून भाजप नेते किरण ठाकरे कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.